ज्यांचा उपवास नाही ना ते सुद्धा आवडीनं खातील ही गॅरंटीनं सांगते. इतकी भारी चाट तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की इतकं हेल्दी आणि इतकं टेस्टी सुद्धा कसं काय असू शकतंय. तर चला मग बनवूयात आपण अशी मस्त थाळी आजची. आजचा दुसरा दिवस, तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यात अगोदर आपण हे स्वच्छ असं भाज्या धुवून घेऊया. आता आपण काय करूया, हे बटाटे ना दोन तुकडे करून, हे दोन बटाटे आणि दोन बीटरूट घेतलेला आहे मी. बीटरूटची सुद्धा वरची साल काढून बारीक असे तुकडे करून, जास्त बारीक नाही, आपल्याला हे उकडण्यासाठी ठेवायचं आहे. तर दोन शिट्ट्या काढून घ्यायचं. नंतर आता लगेच आपल्याला इथं मी चार माणसासाठी भगर बनवत आहे, त्यामुळे एक कप बी भगर घेतलेला आहे. जर एकासाठी बनवत असाल तर पाव कप बस आहे, दोघांसाठी अर्धा कप, कारण हे आपण थोडीशी पातळ अशी खिचडी बनवणार आहोत, त्यामुळे क्वांटिटी जास्त होते. ते होईपर्यंत ना शिजवल्यानंतर बटाटे आणि हे बीटरूट सुद्धा उकडलेले आहे. तर आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवू. आता ते थंड होईपर्यंत आपण ना खिचडी बनवूया. त्यासाठी एक चमचाभर तेल घातलेलं आहे, जिरे घातलेलं आहे आणि थोडंसं आलं किसून घेतलंय. तुम्ही जर जिरे खात नसाल तर स्किप करू शकता. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक बटाटा कापून मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेला आहे आणि दोन मोठ्या साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ते थोडंसं असं मऊ पडलं, परतून घेतल्यानंतर अर्धा बीटरूट घातलेला आहे. छान असा कलर येतो आणि त्याचबरोबर हेल्दी सुद्धा आहे. तुम्ही जर खात नसाल तर स्किप करू शकता. तर इथे त्याचबरोबर मी शेंगदाणे भाजून त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. आता बघू शकता तुम्ही कलर किती भारी दिसतंय. आता आपण शिज सॉरी जे भिजवलेलं भगर होतं ते मस्त आता घालून असं चांगलं दोन मिनिट परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि एक कप भगर घेतलेली होती म्हणून तीन कप आपल्याला पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ म्हणजे सेंदा नमक जे उपवासासाठी खातो आणि कोथिंबीर घालून एक शिट्टी आणि परत दोन मिनिट जर शिजवलं तर बस आहे. आता आपण ह्याची वरची साल काढून घेऊया. बीटरूटची वरची अगोदरच आपण काढून घेतलेली होती आणि ह्याची बारीक असं आपण चिरून घेऊया. जसं तुम्हाला कोणता आकार द्यायचा तसं. मी ते असा लांब आकार दिलेला आहे. बीटरूटला थोडंसं बारीक केलेलं आहे मी, त्याच लांब आकारामध्ये बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते असं. आता आपण भाजी सुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी पॅन मध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि मी इथे तिखट जे हिरव्या मिरच्या असतात ना डार्क कलरच्या ते घेतलेले आहेत चार आणि बारीक चिरून आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हे तेलामध्ये परतल्यानंतर आपण जे भाज्या ठेवलेले होते उकडून चिरलेले बीटरूट आणि बटाटे ते घालायचे. शिजण्यासाठी वेळ लागणार नाही कारण उकडलेले आहेत. एक चमचाभर जिरे पावडर घातलेला आहे, चिमूटभर काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर आणि सेंदा नमक.
थोडंसं चवीपुरतं आणि मस्त असं मिक्स करायचं. दोन मिनिटासाठी ठेवायचं आपल्याला झाकून. त्यानंतर बघू शकता तुम्ही भाजी रेडी आहे. कोथिंबीर घालायची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट जे भाजून ठेवलेलं होतं ओबड धोबड वाटून घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण खातो दाताखाली असं एक क्रंच मस्त येतो, त्यासाठी भाजी आणि आपली खिचडी सुद्धा रेडी आहे. इथं आपण छान असं एक चाट बनवून घेऊया.
त्यासाठी ना मी इथे दोन पिकलेले मौसूद पेरू घेतलेले आहेत. तुम्हाला कसे पेरू आवडतात तुम्ही घेऊ शकता. आता आपण ना त्याची वरची साल काढून घेऊया, नाही काढलं तरी सुद्धा चालते. साल काढल्यानंतर ना त्याचे बारीक बारीक असे तुकडे करायचे, म्हणजे पीसेस चिरून घ्यायचं बारीक बारीक, आणि चटपट अशी मस्त चाट बनते. उपवास नसेल तर तरी सुद्धा बनवून खाल, मी खात्रीनं सांगते. तर चला मग बनवूया. आता सगळ्यात अगोदर ना इथे अर्धा वाटी शेंगदाणे भाजून त्याची वरची साल काढून घेतलेली आहे, ते ते घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे घालायचे आणि थोडेसे एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या छोट्या मिरच्या आणि जे पेरू होतं ते घालायचं. एक चमचाभर इथे जिरा पावडर घातलेला आहे आणि चवीपुरतं सेंदा नमक, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबाचा रस. जर तुम्ही लिंबाचा रस आता खात नसाल उपवासात, नंतर तरी तुम्ही हे बनवणारच, मी खात्रीनं सांगते, इतकं भारी हे चाट आहे. तर आवडलं का मग? बघताच क्षणी तुम्हाला सुद्धा तोंडाला पाणी आलं ना? तर चला मग खिचडी सुद्धा रेडी आहे, दाखवते तुम्हाला. खूप भारी अशी खिचडी, कलरफुल छान अशी, हे तुम्ही लहान मुलांना सुद्धा आवर्जून देऊ शकता.
कधीही केव्हाही बनवू शकता. खूप साऱ्या भाज्या आणि मसाले घालून खूप भारी लागतं. मस्त आपली खिचडी रेडी आहे, भाजी सुद्धा मस्त टेस्टी आहे आणि आपलं चाट तर काही विचारूच नका. आणि ह्या खिचडीवर थोडंसं तूप आणि कोथिंबीर घाला, एकदम भारी लागते. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आवडली का? खरं सांगते, व्हिडिओ थोडंही काही आवडला असेल ना नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका की ही थाली कशी वाटली.